नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय चौदा जून भागामध्ये गोपाळ आता बायकोमुळे खूप त्रस्त होतो. ती आता सतत आजूबाजूला असते. त्याला त्याचा एवढा राग येतो, तो मनात म्हणतो, हे जर असंच चालू राहिलं ना सगळा प्लॅन फ्लॉप होणार. तो आता दुकानात जातो, त्याला एकच वेध लागतात, ते कातळवाडीत पुरलेल्या पैसे आणि दागिन्यांचं. तो आता विचार करत असतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे. या गोपाळचं लग्न झालं हे काय यांनी सांगितलं नाही. आता ती पोरगी सारखी डोक्यावर नाचते. सगळं व्यवस्थित सेट केलं होतं, पण हा नवीनच गोंधळ आला आहे. आता लवकरात लवकर कातळवाडीत पुरलेले पैसे घ्यायचे आणि पसार व्हायचं. त्यासाठी अजित कुमार एक बॅग उघडतो आणि त्यामधून एक ड्रेस आणि फेटा काढतो. आता धनगराचा वेश परिधान करून तो कातळवाडीत पोहोचतो. एका टपरीतून पाण्याची बाटली घेतो आणि पाणी पित असतो. तेवढ्यात आवाज येतो, डॉक्टर. पहिले तर अजित कुमार स्तब्ध उभा असतो, कारण ज्याचा आवाज कानावर पडतो तो नाम्या असतो. नाम्या म्हणजे डॉक्टरांचा डावा हात. बाजी आणि नाम्यासाठी अजित कुमार हा देवमाणूस असतो. गावामध्ये देवमाणसाचा पुतळा पण त्यांच्या हट्टापायीच केलेला असतो आणि तोच नाम्या आता आवाज देतो, डॉक्टर. त्यामुळे डॉक्टर अजित कुमार देव म्हणजे आत्ताचा गोपाळ. त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आता नाम्या गोपाळकडेच येत असतो. गोपाळ तिरक्या नजरेने हळूच मागे बघतो तर त्याच्या मागे नाम्या उभा असतो. देवमाणूस मधला भाग जरी असला तरी प्रत्येक कॅरेक्टर हळूहळू यामध्ये येतं आहे. त्यामुळे ही मालिका बघायला खूप मजा येणार. त्याचे अपडेट आधीच जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.